हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Barnacles. बार्नेकल्सच्या मराठीत अर्थ समुद्रातील खडकांना किंवा जहाजाच्या तळांना चिकटून राहणारा जलचर प्राणी, ज्या व्यक्तीचा तावडीतून सुटणे कठीण असणे अशी व्यक्ती होत आहे. बार्नेकल्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He wrote books on orchids, insects, barnacles and corals. दुसरा वाक्य आहे, He clung to his mother like a barnacles. तिसरा वाक्य आहे, Barnacles were attached to the turtle. चौथा वाक्य आहे, They scraped off the barnacles that always encrusted on the ship's hull.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.